विजापूर वेस ते अप्सरा हॉटेल पंचकट्टा येथे नागरी सुविधा व वाहतूक नियंत्रणासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सध्या मुस्लिम समाजाचा पवित्र सण रमजान सुरू आहे, म्हणून सदरील विषयानुसार अर्ज करीत आहे की रमजान ईद व सध्या रोजे उपवास असल्याकारणाने विजापूर वेस ते अप्सरा हॉटेल पंचकट्टा ही फार गजबजलेली असते. येथे सकाळी 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत वर्दळ सुरूच असते. रात्री तर नमाजी मंडळी एकत्र जमतात. सदरील परिसरात अनेक वाहने ये जा करतात. सध्याची धावपळ व संभाव्य धोका लक्षात घेऊन विजापूर वेस पंचकट्टा अप्सरा हॉटेल परिसर हा 3 चाकी 4 चाकी वाहनांसाठी तात्पुरते बंद करावे, त्यामुळे नागरिकांना त्रास होणार नाही. मुस्लिम समाजातील बरीच मंडळी या परिसरात असतात व वाहनांची वर्दळीमुळे कदाचित एखादे अपघात होण्याची दाट शक्यता असते. तरी माननीयांना विनंती की सदरील वाहनांवर रमजान सण होईपर्यंतचा परिसरात वर्ज करून निवेदित करावे. जनतेच्या नागरी सुविधांचा विचार करावा. गर्दीतील आबालवृद्धांसाठी विशेष सोय करावे. नागरिकांना असुविधा होणार नाही. विशेषतः लक्ष्मी मंडई अप्सरा हॉटेल परिसरमध्ये अनेक नमाजी उपवास करणारे मंडळी फळ, अनाज शिवाय इतर साहित्य खरेदी करण्यासाठी येतात. उपवासामुळे सध्या उन्हाच्या तडाख्यामुळे काही विपरीत प्रकार न होण्यासाठी सोलापूर महापालिकेकडून एखादे फिरते आरोग्य केंद्र करता येऊ शकेल का, तशी काही योजना करता येईल का, याबाबत माननीयांना विनंती की आधी नागरी सुविधांचा विचार करून योग्य ते आदेश द्यावेत व त्या अनुषंगाने वाहतूक नियंत्रण कार्यालयाचा सुद्धा 3 चाकी 4 चाकी जड वाहतूक बंद करण्याचे आदेश द्यावे, ही नम्र विनंती, असे या निवेदनात म्हटले आहे.
अस्सलाम वालेकुम. मैं नयूम सालार, राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष का अल्पसंख्यक अध्यक्ष। आज जो ये अपने मीना बाज़ार में जो जितने भी बड़े बड़े 4 व्हीलर 3 व्हीलर जो गाड़ी आ रही है, ये हमारे व्यापारी संगठना को तकलीफ हो रही है, आने जाने वाले लोगों को तकलीफ हो रही है। एक गाड़ी 4 व्हीलर अगर जमा होंगी तो आधा घंटा ट्रैफिक जाम रह रहा। तो ये हम आज कलेक्टर साहब को ये निवेदन देकर आया हूँ कि ये इधर ब्रैकेट लगाओ, और हमारे मुलानी साहब जो शहर वाहतूक के अपना इसके है, उनको भी बोला हूँ कि ब्रैकेट लगाओ। अगर कल से ही ब्रैकेट लगाएंगे तो बहुत अच्छा होगा। ऐसा भी हमारे को 20 रोज़े से ब्रैकेट लगा के रास्ता बंद करते हैं। बस मेरी उम्मीद है ये है कि 10 रोज़े के बाद से ब्रैकेट लगाओ, 20 दिन रास्ता बंद रखो।